Five, four, three, two, one.
समृद्धी महामार्गाच्या भरवीर ते इगतपुरी टप्प्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते सोमवारी लोकार्पण. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे लोकार्पण सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते सोमवार दिनांक चार मार्च रोजी होणार आहे. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविणार असून केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचा भरवीर ते इगतपुरी दरम्यानचा हा तिसरा टप्पा असून सकाळी अकरा वाजता इगतपुरी पथकर प्लाझा, मौजे नांदगाव सदो, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे मान्यवरांच्या हस्ते कोनशिला अनावरण होणार आहे. या तिसऱ्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील चोवीस दशांश आठशे बहात्तर किलोमीटर लांबी एकूण सोळा गावातून जात असून पॅकेज तेरा अंतर्गत तेवीस दशांश दोनशे एक्कावन्न किलोमीटर व पॅकेज चौदा अंतर्गत एक दशांश सहाशे एकवीस किलोमीटर लांबीचा समावेश आहे. या टप्प्यात पॅकेज तेरा अंतर्गत एक व्हायाडक्ट दोनशे मीटर लांबी, दारणा नदीवरील एक मोठा पूल चारशे पन्नास मीटर, आठ छोटे पूल, वाहनांसाठी पाच भुयारी मार्ग, हलक्या वाहनांसाठी आठ भुयारी मार्ग, नऊ ओव्हरपास. पथकर प्लाझावरील चार इंटरचेंज, चौदा टोलबूथ, दुसरे ब्रिज, एक टनेल दोनशे पंचाहत्तर मीटर, सत्तावीस बॉक्स कल्वर्ट, सत्तावीस युटिलिटी डक्ट व पॅकेज चौदा अंतर्गत एक व्हायाडक्ट नऊशे दहा मीटर लांबी आदी सुविधांचा समावेश आहे. प्रकल्पाच्या या तिसऱ्या टप्प्याचा खर्च रुपये एक हजार अठ्ठ्याहत्तर कोटी असून या टप्प्याच्या लोकार्पणामुळे सातशे एक किलोमीटर पैकी आता एकूण सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा समृद्धी महामार्ग वाहतुकीस उपलब्ध झालेला आहे. समृद्धी महामार्गाच्या उर्वरित मार्गाचे इगतपुरी ते आमने काम प्रगतीपथावर आहे. इगतपुरी इंटरचेंजचा वापर करून ठाणे, मुंबई परिसरातून शिर्डी येथे जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुलभ व जलद होईल व एक तासात शिर्डीला पोहोचता येईल. याशिवाय शिर्डी, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यातील सिन्नर व इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांना शेतीमालाच्या वाहतुकीसाठी मुंबई महानगर प्रदेशात येणे व जाण्यासाठी कमी कालावधी लागेल. क्राईम डायरी न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण पवार, मालेगाव, नाशिक.